झालेलं आहे. इथंच राहते, पाच पावली दूर, पण आत्ता आली.
महालक्ष्म्यांच्या आगमनाची तयारी सुरू झाली फुलोऱ्याने. आमच्या इथं महालक्ष्म्या जेव्हा बसतात तेव्हाच फुलोरा केला जातो आणि दोन्ही काकूंनी मिळून हा फुलोरा तयार केला. तेवढ्यात आत्या आली आणि आमची हसी मजाक सुरू झाली. ट्रेंडिंगवालं सॉन्ग ननद भावजेची जोडी ग हे बिलकुल याच्यावर सूट करते, कारण की यांचं असंच काहीतरी सुरू असते. दादाने मखर तयार करून घेतला. मग महालक्ष्म्यांना साड्या घालणं सुरू होत्या. तेवढ्यात पुरण घोटणं सुरू होतं. हे दुसऱ्या दिवशीचं पुरण आदल्या दिवशी करून ठेवतात, कारण की हे सर्वांसाठी, आणि नैवेद्याचं पुरण हे त्याच दिवशी केलं जातं ज्या दिवशी महालक्ष्म्यांना जेवण दिलं जाते. हे रोहित व्हिडिओ पाहून हाय करत होता. नंतर आम्ही साड्या बांधून घेतल्या. या वर्षीच्या महालक्ष्म्यांच्या साड्या तुम्हाला खूप आवडल्या. तुम्ही फोटोज बघून मला डी एम्स केले की साड्या कुठून घेतल्या, तर ह्या साड्या आमच्याच दुकानातल्या होत्या, हिरकणी साडी सेंटरमधल्या, आणि तिथूनच त्या घेतल्या होत्या. दादाने मखर पूर्ण कंप्लीट करून घेतला आणि बाकी सगळी जबाबदारी ही आमच्यावर होती. आणि हे दोघं बहीण भाऊ मस्त एकमेकाचा लाड करत होते आणि खेळत होते.
गौराईचे आगमन झाले आणि सगळ्यांनी हातभार लावून गौराईची छान सजावट केली. गौराई सुंदर दिसत होत्या, पण लेकरांची टेन्शन होती की ह्या रास राहू देतील का नाही. ते झाल्यानंतर आईने तिथे रास टाकली देवीसमोर. सगळ्यांनी देवीची ओटी भरली, देवीचं छान दर्शन घेतलं, हळदी कुंकाने त्यांचं स्वागत केलं. नंतर त्यांची ओटी बांधल्या जाते, ती ओटी बांधली.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सुखकर्ता दुःखहर्ता कामना पूर्ती जय देव जय. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशवरा, हिरे जडत मुक्त शोभा.
देवीची आरती झाली आणि घरात इतकी प्रसन्नता वाटत होती, असं वाटलं साक्षात देवी घरी आल्यात की काय. हळूहळू नंतर सगळी सजावट होणार. तुम्हाला कशा वाटल्या आमच्या घरच्या महालक्ष्म्या, कमेंट करून नक्की सांगा.
बसल्या आणि खूप सुंदर दिसत आहेत. आणि आता रातच्या जेवणासाठी मी बनवणार आहे ही डाळ, म्हणजे सगळ्या मिक्स डाळीचं वरण बनवणार आहे आणि ते त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. काल मला काकू म्हणत होत्या की तू चण्याची रेस म्हणजे व्हिडिओ टाकला पण त्याच्यात रेसिपी नाही टाकली. तिथे आवाज एवढा होता की ते टाकल्याच नाही गेलं, त्याच्यामुळे याची रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे.
हे मिक्स डाळीचं वरण मी खूप वेळा करते आणि सगळ्यांना आवडते. यावेळेस म्हटलं तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावं. पुरण बघा तयार झालं होतं. हे अशा रुमालावर ठेवल्या जाते ज्याने ते सुकून येतं. आता बनवूया डाळ. अच्छा, तर याच्यात पाच डाळ वापरल्या जातात, पण मसूरची डाळ आम्ही खात नाही म्हणून मी याच्यात वापरली नाही. याच्यात होती तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ, मुंगाची डाळ आणि उडदाची डाळ. याला छान स्वच्छ धुवून त्यामध्ये छोटा चम्मच हळद, छोटा चम्मच मीठ, हिंग आणि दोन मिरच्या कापून टाकल्या होत्या. त्याला तीन सिट्टी होऊ द्यायचं.
भाजलेला कांदा आणि भाजलेलं खोबरं याला मिक्सरमधून काढून घ्यायचं.
हे वरण मी काळा मसाल्यात बनवत असते म्हणून याच्यामध्ये कांदा आणि खोबरं छान काळं भाजून घेतलं. आठ दहा पाकळ्या लसणाच्या टाकल्या, अद्रक टाकलं, जिरं टाकलं, दालचिनी टाकली आणि स्टार फूल टाकलं. तुम्ही अजूनही खडे मसाले टाकू शकता, पण ते कमी वापरायचे कारण की वरणाला जास्त सेंट लागायला नको. मला इतकी घाई, गॅस सुरू होता पण तेल तपलं नव्हतं, तरीही मी मसाला टाकून दिला. तुम्ही असं नका करू बरं. नंतर उरलेला मसाला मी तेल तापल्यावर टाकला आणि तेल सुटेपर्यंत याला छान भाजून घेतलं. मी स्वयंपाक करत असली तर दक्षला येणं तर जरुरीच आहे, त्यालाही स्वयंपाक करायला फार आवडतं.
टमाटर, सांबार आणि कढीपत्त्याचे दोन तीन पाने टाकले.
वरण असं छान शिजून गेलेलं आहे. या वरणाला मी नाव ठेवलेलं आहे घोटलेलं वरण, कारण ही मी रेसिपी कुठेच बघितलेली नाही आहे, ही मी स्वतः तयार केलेली आहे. मसाला छान भाजला होता, मग त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकली. ही तुम्ही चवीनुसार टाका, कारण की वरण शिजवतानाही मी पहिले टाकलं होतं याच्यामध्ये. आणि मग लाल चटणी टाकली आणि दोन चम्मच धने पावडर टाकलं. याला छान मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत मसाला अजून भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडी कस्तुरी मेथी पण टाकायची.
हे चार पाच मिक्स मसाले आहेत याच्यामध्ये टाकून. हे मसाल्याचं पाणी ज्याच्यामध्ये आपण मिक्सरमधून काढलं होतं.
हम्म. छान तर्री आणि तेल सुटलं आहे मसाल्याला. याच्यात टाकायची थोडी कोथिंबीर मसाल्यामध्ये आणि मग वरतून टाकायची थोडीशी. हे आहे वरणाचं पाणी, राहू दे वरणाचं पाणी. कुटून घेतलेली आहे वरण, हे याच्यामध्ये टाकून द्यायचं. मध्ये एवढं अर्धा गंज पाणी टाकून द्यायचं, कारण की हे वरण खूप घट्ट आहे. कसं वाटलं वरण? वरण तयार झालं, त्याच्यावर कोथिंबीर टाकायची आहे. वरण तयार आहे. गरमागरम भातासोबत खा, पोळीसोबत खा, भाकरीसोबत खा, खूप टेस्टी लागते. आणि मला कमेंट करून सांगा केलं असेल वरण तर की कसं झालं. आजचा ब्लॉग इथेच संपवते. Thank you for watching. Bye.